आणि याचं थोडक्यात वर्णन जर करायचं झालं तर माझ्या मायबोलीत मी काय बोलू नये?
हम्म.
किंबहुना माझ्या मायबोलीत मी दुसऱ्यांना बोलायला का लावू नये?
खरंय.
मला सगळ्या भाषेंचा आदर आहे, पण त्याचबरोबर माझी जी भाषा आहे ती जास्त बोलली गेली पाहिजे, अशा प्रकारचा माझा नेहमी प्रयत्न असतो.
बरोबर आहे.
आणि मी दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला मी मराठी भाषा दिन साजरा करतो आणि त्याला मुलुंडमधल्या तमाम मराठी प्रेक्षकांची तुडुंब गर्दी असते.
क्या बात आहे. खरंय.
त्याच्यामुळे मी जसं तुम्हाला मी सांगितलं की हिंदुत्व आमचा श्वास आहे, मराठी आमचा प्राण आहे.
प्राण आहे.
आणि ह्या एक दुसऱ्याशी सांगड घालणं किंवा ही सांगड तुटणं हे कधीही जमणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगितलं की मराठी भाषा भाषेवर मी प्रेम करतो. माझी मुंबई महानगरपालिकेतल्या सभागृहातली तुम्ही भाषणं जर ऐकली तर मराठी भाषेमध्ये त्या ठिकाणी मी बोलत असतो.
खरंय.